चालकाचे नियंत्रन सुटल्याने बिल्डा फाट्याजवळ भीषण अपघात, तिघांचा मृत्यू तर दोन जण गंभीर जखमी. पिंपरीच्या दोन भावंडांसह संभाजीनगरचा एक मृत्यू. चालकाचे नियंत्रण सुटल्याने वेगवान कार पुलाच्या कठड्याला धडकून उलटल्याने तिघांचा मृत्यू झाला तर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. ही दुर्दैवी घटना दिनांक 24 जून 2025 मंगळवार रोजी रात्री छत्रपती संभाजीनगर ते फुलंब्री राष्ट्रीय महामार्गावर बिल्डा फाट्याच्या पुढे घडली आहे. मृतांमध्ये पिंपरी राजा येथील दोन सख्या चुलत भावांचा समावेश आहे. दोघेही आईवडिलांना एकुलते एक होते. चालक सय्यद मारून मज्जिद वय 18 वर्ष, राहणार रोशन गेट, रियान जमील शेख वय 16 वर्ष, राहणार पिंपरी राजा, अरफात आसिफ शेख वय 17 वर्ष, राहणार पिंपरी राजा अशी मृतांची नावे आहेत. गुजर खान व शरीफ शेख राहणार मोतीवाला नगर, छत्रपती संभाजीनगर या दोघांसह मृत हे एकमेकांचे मित्र होते. मंगळवारी फुलंब्री येथे कार क्रमांक MH 20 EJ 1586 एका हॉटेलवरती जेवणासाठी आले होते. जेवणानंतर त्यांनी रात्री 11 वाजताच्या सुमारास हॉटेल सोडले. फुलंब्रीहून छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने कार जात होती. बिल्डर फाट्याच्या पुढे पगडे वस्तीजवळ असलेल्या पुलाजवळ चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार पुलाच्या कठड्याला धडकली व कारचा वेग जास्त असल्यामुळे तिने काही पलट्या मारल्या. अपघात एवढा भीषण असल्याने कारचा चेंदामेंदा झाला असून चारही एअरबॅग फुटल्या. पिंपरी येथील दोन सख्खे चुलत भावंडे आईवडिलांना दोघेही एकुलते एक होते. मोसंबी व्यापारी जब्बार भगवान यांना आसिफ जब्बर बागवान आणि जमेल जब्बर बागवान हे दोन मुले आहेत. आसिफ जब्बार बागवान यांना तर मुली व एक मुलगा, तर जमील जब्बर बागवान यांना चार मुली व एक मुलगा. दोन्ही भावंडांना एकुलती एक मुले होती. दोन्ही मुलांचा मृत्यू झाला आहे. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.